नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र अजय. तुम्ही बघत आहात Ajay Nikam या यूट्यूब चॅनलला. मी करतो पुदिन्याची शेती. आपण आज पावडर मारणार आहे पुदिन्याला. माल शेजलेला आहे, खूप खूप ठिकाणी शेजलेला आहे, त्याच्यामुळं माल फार शेंड्यापर्यंत खराब होत आलेला आहे आणि आळी पण खूप लागलेली आहे मित्रांनो. डायरेक्ट पिंजरा केलेला आहे मालाचा. त्याच्यामुळं आज आपण पावडरीचा हात देणार आहोत. कर्जत हे बुर आपण माल शेततोय त्याच्यामुळे देणारे वेल्वेट हे आळीसाठी, अजून कराटे हे गॅस करून आपले पूर्ण तुडतुडे वगैरे चांगले क्लिअर करायला असा टाप आहे काळ्या पाखरांसाठी बारीक, आणि स्टिकर पावसासाठी. एवढंच आपण मिश्रण करून आपण स्प्रे देणार आहोत. आता ड्रम भरल्यानंतर आपण पावडर मारायला सुरुवात करणार आहोत मित्रांनो. आता ड्रम भरायला तरी 15 एक मिनटं तरी लागतील. पप्पां मी आलेलो आहे मित्रांनो पावडर मारण्यासाठी, कारण का ते स्प्रिंकलरच्या नळ्यामध्ये नळी अटकती पावडरीची, त्याच्यामुळे पप्पा जोडीला राहतात. आता अजून 15 एक मिनटं लागतील ड्रम भरण्यासाठी. तोपर्यंत तुम्ही मला सबस्क्राईब करू शकता. पुदिन्याच्या अशाच नवनवीन माहिती आणि माझे डेली रुटीन पुदिन्याविषयीच्या बघण्यासाठी लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. तुम्ही बघू शकता हे पूर्ण आपलं 2.5 एकरचं क्षेत्र आहे आणि हे मशीन आहे आपलं पावडर मारण्यासाठी. आपण हे डिझेल पिस्टन वापरतो. अजून पेट्रोल पण आहे आपल्याकडे, 6,500ला घेतलेलं आहे मित्रांनो. ते आपण दुसऱ्या शेतात वापरतो, इथून हे उचलत नाही. बघू शकता आपण पावडर मारायला चालू केलेली आहे मित्रांनो. काही ठिकाणी माल बुटका आहे, काही ठिकाणी हायटेड आहे. पावसाच्या कारणामुळं त्या ठिकाणी अजून निंदणी झालेली होती, त्यावेळेस माल छाटलेला होता माणसांनी, त्याच्यामुळं बारीक राहिलेला आहे. काही ठिकाणी एकसारखा झालेला नाही, दुसऱ्याच कंपनीचा आहे, त्याच्यामुळं हाईट कमी जास्त आहे मित्रांनो त्याची. हे बघू शकता तुम्ही, हा आपला पुदिना आहे. काही ठिकाणी शेंडे बारीक आहे त्याचे. आपण त्याच्यासाठी नंतर एक स्प्रे देऊ, त्याने शेंडा आणि लिक्विड देऊ त्याला, त्याच्यामुळं आपला माल सुधरेल, पूर्ण ग्रोथ वाढेल त्याची, शेंडा ताणेल. आपण नंतर 12-32-16 आणि न्यूट्रिशन देऊ काहीतरी, त्याने आपली क्वालिटी पूर्ण अशी मेंटेन होईल, पत्ती ताणेल आणि बुडापासून ते शेंडापर्यंतची पत्ती पूर्ण अशी क्वालिटीदार राहील. त्याच्यामुळं आपण प्रयत्न करू. तुम्ही बघू शकता आळी कशी मेलेली त्याच्यावरची. अगोदर पावडरीचा हात झालेला माझा, त्याच्यामुळं आपली आळी आणि बुरशी थोडीशी कंट्रोलमध्ये होती. पण पाऊस सतत चालू असल्याकारणाने माल शेदायला लागलेला आहे मित्रांनो. आता या पावडरीने आपला 4-5 दिवसात तो शेदण्याचं प्रमाण पूर्ण स्थिर होऊन जाईल आणि माल आपल्या क्वालिटी अजून सुधरेल. आपण त्याला अजून लिक्विडचा हात देणार आहे मित्रांनो, त्याच्यामुळं अजून क्वालिटी सुधरेल. तुम्हाला पुढल्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. तुम्ही सपोर्ट करत जा, कमेंट करत जा, थोडं समजून घेत जा. नवीन आहे व्हिडिओ काढण्यामध्ये, बोलण्यामध्ये. अशाच व्हिडिओ बघण्यासाठी फॉलो करा आणि बघत राहा आपला चॅनेल. तुम्ही कमेंटमध्ये सांगाल तसं आपण थोडे सुधारणा करत जाऊ आपल्या व्हिडिओमध्ये. त्याच्यामुळं सपोर्ट करत राहा आणि समजून घेत जा थोडंफार तुमच्या मित्राला. सबस्क्राईब करा आपला नाशिक.